नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी घेऊन आले बाल शिक्षण प्रमाणपत्र ब्लेंडेड कोर्सचं. तर बघा, बाल शिक्षणाचे स्वरूप घटक संच एक एकमधील आपल्याला व्हिडिओ तीनचे उत्तर बघायचे आहेत. तर बघा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एक मधील तीन, तीनमधील दोन, चार, पाच, सहा आणि सात हे सगळे सर्व व्हिडिओ बघावं लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला या व्हिडिओंचे उत्तर द्यायचे आहे, प्रश्नाचे उत्तर देण्याचे द्यायचे आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला किती व्हिडिओ बघावं लागणार? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे सहा व्हिडिओ बघितल्यानंतर मग आपली प्रश्नमंजुषा ही ओपन होणार आहे. तर चला तर मग आपण बघूया प्रश्नमंजुषा. प्रश्नमंजुषावर क्लिक करायचं. लोड होतोय तोपर्यंत वाट बघूया. झाले लोड. कंटिन्यू क्लिक करायचं. हे बघा, तर यामध्ये आपल्याला फक्त दोनच प्रश्नाची उत्तरं द्यायची आहे. सात व्हिडिओ बघितल्यानंतर दोनच प्रश्न आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ काळजीपूर्वक बघावं लागणार आहे आणि एक एक व्हिडिओ कमीत कमी दोन दोन वेळेस तरी बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. आणि <clears throat> आपली ही परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने कोर्स तर होणारच आहे, पण लेखी स्वरूपात देखील आपली पेपर होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, चांगला अभ्यास करा मैत्रिणींनो आणि चांगले मार्कही त्यात मिळवा. प्रमाणपत्र आपलं त्यात गरजेचं आहे आणि पास होणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तर चला तर मग आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघूया. दैनंदिन वेळापत्रक तयार करण्याचा मुख्य हेतू कोणता? तर पर्याय क्रमांक एक आहे, पालक आणि मुलांच्या येण्याजाण्याची वेळ समजावी. पर्याय क्रमांक दोन, सेविकेला रोजच्या तासिकांची तयारी करता यावी. पर्याय क्रमांक तीन, बालकांचा सर्वांगीण विकास होईल असे वेळेचे नियोजन व्हावे. आणि पर्याय क्रमांक चार आहे, नियमानुसार वेळापत्रक तयार करून भिंतीवर लावता यावे. तर बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बालकाचा सर्वांगीण विकास होईल असे वेळेचे नियोजन व्हावे. तर चला पर्याय क्रमांक तीनवर क्लिक करूया. आणि दुसरा प्रश्न आहे, वार्षिक दिनदर्शिका तयार करण्यासाठी काय काय माहीत असणे आवश्यक आहे?
पर्याय क्रमांक एक आहे सर्वांगीण विकास कृती कृतीची व सर्व वार्षिक घडामोडींची यादी, वर्षात उपलब्ध वेळ, वार्षिक घडामोडींची यादी, वार्षिक घडामोडी व काही कृतींची यादी व वर्षातील उपलब्ध वेळ. आणि चौथा पर्याय आहे वर्षात उपलब्ध वेळ, सर्वांगीण विकास आणि कृतीची यादी, वार्षिक घडामोडी. तर बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता तुम्ही म्हणाल पर्याय क्रमांक एक आणि दोन तर सगळे सारखेच दिसत आहेत, पण यांची क्रमानुसार यांचे उत्तर आपल्याला द्यायचे आहे. तर बघा, क्रम वार्षिक घडामोडी व काही कृती कृतीची यादी व वर्षातील उपलब्ध वेळ हे पर्याय इथं दिसत आहेत. वर्षात उपलब्ध वेळ, सर्वांगीण विकास, कृतीची यादी, वार्षिक घडामोडी. तर हे आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चला तर मग सबमिट करूया. सबमिट या बटनावर क्लिक करायचे. हे बघा, आपले उत्तर सेव्ह झाले. Submit all finish. पुन्हा सबमिटवर क्लिक करायचं. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या बाकीच्या मैत्रिणींना, त्यांनाही मदत होईल प्रश्नाची उत्तरं देण्यास. तर पुढ पुढील व्हिडिओसाठी कमेंट करा. तर बघा, आपले दोन्ही प्रश्नाची उत्तरही बरोबर आली आहेत. हे बघा, दोनपैकी दोन मार्क मिळाले. एका प्रश्नासाठी एक गुण असतो. तर हे बघा, आपल्याला दोनपैकी दोन मार्क मिळाले, म्हणजे दोन्ही प्रश्न आपले उत्तरं बरोबर आहेत. चला तर मैत्रिणी, मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओसाठी कमेंट करा.